हॅलो फ्रेंड्स, तर दररोजप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये पण आपण पाहणार आहोत द हिंदूमधील एका एडिटोरियल सेक्शनमध्ये आलेल्या आर्टिकलवर संपूर्ण माहिती. म्हणजे या आर्टिकलमधील आपण अवघड शब्दांचे अर्थसुद्धा शिकणार आहोत आणि त्याचबरोबर या आर्टिकलचा पूर्ण मराठीमध्ये अर्थ व्यवस्थितरित्या जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर सुरुवातीला आपण हे आर्टिकल कशाबद्दल आहे हे थोडंसं जाणून घेऊया. तर काही दिवसांपूर्वी तुम्ही बातम्यांमध्ये ऐकलं असेल की आपल्या शेजारचा देश बांगलादेश, तर या बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांना देश सोडावा लागल्यानंतर त्यांनी भारतामध्ये शरण पत्करलं होतं आणि अशा परिस्थितीमध्ये भारताचे आणि बांगलादेशचे जे आंतरराष्ट्रीय संबंध होते ते थोडेसे चिघळले होते. या गोष्टीचे परिणाम बाकी क्षेत्रावरही थोडे थोडे जाणवतात आणि त्यामुळेच हे परिणाम भारत आणि बांगलादेश यांच्यामधील जे खेळाचे संबंध आहेत म्हणजेच क्रिकेटचे जे संबंध आहेत त्यामध्येही थोडेसे जाणवले. आणि यामध्ये जी BCCI संघटना आहे तर या संघटनेने थोडंसं टोकाचं पाऊल घेतलं. तर त्यांनी असं सांगितलं की जो बांगलादेशचा प्लेअर आहे KKR यांच्याकडे, तर तो प्लेअर त्यांनी बांगलादेशमध्ये परत पाठवावा. असो, तर मुद्दा हा आहे की जे राजकीय संबंध असतात ते वेगळ्या प्रकारे सोडवले गेले पाहिजेत आणि त्यांची झळ जे बाकी क्षेत्र असतात, उदाहरणार्थ व्यवसाय, क्रीडा यासारख्या गोष्टीवर पडले नाही पाहिजे, जेणेकरून त्या गोष्टी त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये व्यवस्थितरित्या काम करतील. तर ही जी राजकीय परिस्थिती आहे भारत आणि बांगलादेश यांच्यामधील, या गोष्टीचा क्रिकेट क्षेत्रावर कसा परिणाम झाला आहे त्याबद्दल या आर्टिकलमध्ये थोडीशी चर्चा केली आहे. तर आता आपण पूर्ण आर्टिकल पाहूया. आर्टिकलचं टायटल आहे श्रिल रिॲक्शन्स. श्रिल म्हणजे जेव्हा एखादा मोठा आवाज खूप कर्कश येतो त्याला शब्दशः श्रिल असं म्हणतात. पण या वाक्यामध्ये जो श्रिलचा अर्थ आहे तो आहे जोरदार किंवा तीव्र. रिॲक्शन्स म्हणजे प्रतिक्रिया. तर श्रिल रिॲक्शन्स म्हणजे खूप जोरदार आणि तीव्र प्रतिक्रिया. India's cricketing ties with its subcontinental neighbours. Ties म्हणजे संबंध, कॉन्टिनेंट म्हणजे खंड आणि सब म्हणजे उप. तर इथे आशिया खंडाबद्दल बोललं गेलं आहे. तर आशिया खंडातील जो उपखंड आहे याबद्दल हा शब्द आहे. नेबर्स म्हणजे शेजारी. तर या पूर्ण वाक्याचा अर्थ आहे उपखंडातील शेजारी देशांशी भारताचे असलेले क्रिकेटचे संबंध. पुढची लाईन पाहूया. India's cricket is being held hostage to political compulsions. Held hostage या शब्दाचा अर्थ होतो एखाद्या गोष्टीमध्ये बंधक असणे. पॉलिटिकल कंपल्शन्स म्हणजे राजकीय दबाव किंवा राजकीय अडचणी. तर या वाक्याचा अर्थ आहे भारताचं जे क्रिकेट आहे ते राजकीय दबावांमुळे अडचणीत सापडलं आहे किंवा बंधक बनलेला आहे. Caught in a cross fire, India's cricketing ties with its subcontinental neighbours are in free fall. Caught हा जो शब्द आहे तो कॅचचा V2 आहे. क्रॉस फायर म्हणजे अडकून पडणे, फ्री फॉल म्हणजे ढासळणे किंवा खूप लवकर बिघडत जाणे. तर इथे असं दिलं आहे भारत आता जो संघर्षाच्या आगीमध्ये अडकलेला आहे यामुळे भारताच्या शेजारी असणारे देश आहेत त्या देशांसोबत भारताचे जे संबंध आहेत ते खूप लवकर ढासळत आहेत. म्हणजेच पाकिस्तानसोबतही भारताचे संबंध सध्या ढासळत आहेत आणि त्याचबरोबर हीच परिस्थिती आता बांगलादेशमध्ये निर्माण झाली आहे असे या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. If border tensions with Pakistan and the scourge of terrorism affected sporting links across the Wagah, turbulence within Bangladesh and extreme reactions to it within India have turned out to be another stumbling block. Border tensions म्हणजे सीमा भागातील ताणतणावाची परिस्थिती, स्कर्ज म्हणजे मोठे किंवा भयावह संकट, टेररिझम म्हणजे दहशतवाद, टर्ब्युलन्स म्हणजे गोंधळ किंवा अस्थिरता तर इथे टर्ब्युलन्सचा अर्थ होतो जी राजकीय अस्थिरता आहे बांगलादेशमध्ये ती, एक्स्ट्रीम रिॲक्शन्स म्हणजे अतिशय तीव्र प्रतिक्रिया, स्टम्बलिंग ब्लॉक म्हणजे मोठा अडथळा. तर या वाक्याचा अर्थ असा होतो की भारताचे जे पाकिस्तानसोबतचे संबंध आहेत ते सीमावाद आणि दहशतवाद या दोन मुद्द्यांमुळे आणि त्याचा परिणाम म्हणून क्रीडा संबंध पण आधीच बिघडलेले आहेत आणि त्यामध्येच बांगलादेशमधील सध्याचा गोंधळ चालू आहे त्या परिस्थितीवरून भारतामध्ये ज्या तीव्र प्रतिक्रिया बांगलादेशच्या वातावरणाबद्दल उमटत आहेत त्यामुळे एक मोठा अडथळा आता भारत आणि बांगलादेश यांच्या संबंधामध्ये निर्माण होत आहे असे या वाक्यामध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. The ghastly lynching of members of minority Hindu community in Bangladesh drew rightful condemnation across Indian landscape. Ghastly म्हणजे भीषण किंवा अतिशय भयावह, लिंचिंग म्हणजे हत्या, मायनॉरिटी म्हणजे अल्पसंख्याक, ड्रीव म्हणजे होणे किंवा घडणे, ड्रीव हा ड्रॉचा पास्ट टेन्स आहे आणि कंडेमनेशन म्हणजे तीव्र प्रतिक्रिया किंवा तीव्र रोष व्यक्त करणे. तर या वाक्यामध्ये असं सांगितलं आहे की बांगलादेशमध्ये जे अल्पसंख्याक म्हणजे जे थोडेसे हिंदू आहेत त्यांच्यावर गेल्या काही दिवसामध्ये भीषण अत्याचार झाले होते आणि त्यामधून भारतामधून या बांगलादेशमधील हिंदूवर होणाऱ्या हत्यांवर एक प्रकारचा निषेध व्यक्त केला होता. पुढची लाईन पाहूया. And yet the reflexive sporting churn should have been avoided. Reflexive म्हणजे तात्काळ प्रतिक्रिया देणे किंवा उमटलेले परिणाम, चर्न म्हणजे उलथापालथ किंवा अस्थिर हालचाल. आणि याच्यामध्ये असं दिलं आहे की भारतामध्ये ही जी परिस्थिती निर्माण झाली आहे म्हणजे बांगलादेशच्या एक प्रकारे विरोधाची, तर या परिस्थितीमध्ये घाईघाईने हे जे खेळाबाबतचे निर्णय आहेत ते काही दिवसांसाठी टाळायला हवे होते असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. आणि भारताने कोणते निर्णय घेतले आहेत ते आपण पुढच्या लाईनमध्ये पाहूया. In a social media age wherein violence and insults tend to get amplified, the Board of Control for Cricket in India BCCI responded prematurely in forcing Kolkata Knight Riders to release its Bangladeshi left arm seamer Mustafizur Rahman. Violence म्हणजे हिंसा, इन्सल्ट म्हणजे अपमान, टेंड टू म्हणजे एखाद्या गोष्टीकडे कल असणे, अँप्लिफाईड म्हणजे अधिक तीव्र होणे, प्रीमॅच्युअरली म्हणजे घाईघाईने किंवा विचार न करता, रिलीज म्हणजे सोडून देणे, पण इथे रिलीजचा अर्थ संघामधून सोडणे असा होतो आणि सीमर म्हणजे वेगवान गोलंदाज. तर इथे असं दिलं आहे की आजचं जे सोशल मीडियाचं जग आहे या जगामध्ये हिंसा आणि अपमान यासारख्या गोष्टी बऱ्याच प्रमाणामध्ये वाढून दाखवल्या जातात आणि यामुळे भारताचं जे BCCI आहे म्हणजेच Board of Cricket Control of India आहे, जे की क्रिकेटबद्दलच्या सर्व गोष्टींचं नियमन करतं, त्यांनी जी घाईघाईने प्रतिक्रिया दिली आहे, ही जी IPLची जी टीम आहे कोलकाता नाईट रायडर्स यांना जे सांगितलं आहे की त्यांचा बांगलादेशमधला डावखुरा फास्ट बॉलर आहे मुस्तफिजूर रहमान, तर या प्लेयरला सोडण्यास कोलकाता नाईट रायडर्सला BCCIने भाग पाडले आहे असे या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. That the Indian Premier League IPL is only commencing on March 26 and much water would have flowed down by then in the Gangas and the Padma was lost on the officials. Commencing म्हणजे सुरुवात होणे आणि much water would have flowed down by then in Gangas and Padma, तर या दोन्ही ज्या नद्या आहेत त्या भारतामधून बांगलादेशमध्ये जातात. तर इथे एक वाक्यप्रचारातून असं सांगितलं आहे की काही दिवसांमध्ये गंगा आणि पद्मा या नद्यांमधून बरंच पाणी वाहून जाईल. म्हणजेच एक प्रकारे ही परिस्थिती बरीच बदलू शकते किंवा या परिस्थितीमधून काहीतरी तोपर्यंत उत्तर मिळू शकतं आणि ही परिस्थिती निवळू शकते. तर या पूर्ण वाक्याचा असा अर्थ आहे की ही जी IPL म्हणजेच इंडियन प्रीमियर लीग ही स्पर्धा आहे ती 26 मार्च पासून सुरू होणार आहे आणि तोपर्यंत बरीच परिस्थिती बदलू शकली असती. हा एक विचार करण्याचा जो दृष्टिकोन आहे ते हे अधिकारी BCCI मधले विसरले असे या वाक्यामध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. The Bangladesh Cricket Board BCB was a quick in its rejoinder. तर भारताचे जशी BCCI ही क्रिकेटची सर्व व्यवस्थापन करणारी संस्था आहे, तशीच बांगलादेशची ही BCB म्हणजेच बांगलादेश क्रिकेट बोर्ड ही संस्था आहे. तर भारताच्या जेव्हा अशा प्रतिक्रिया बांगलादेशच्या प्लेयरबद्दल आल्या तेव्हा लगेच बांगलादेशचे जे क्रिकेट बोर्ड आहे त्यांनी आपलं प्रत्युत्तर लगेच या विषयावर दिल्या. तर त्यांनी काय प्रतिक्रिया दिल्या हे आपण पुढच्या वाक्यामध्ये पाहूया. A security threat to its squad was propped up as an excuse and a missive was sent to International Cricket Council ICC to relocate Bangladesh game in forthcoming ICC T20 World Cup away from host India. Security threat म्हणजे सुरक्षेबद्दल धोका, स्क्वॉड म्हणजे संघ, प्रॉप्ड अप म्हणजे खोटी किंवा तात्पुरती कारणे मांडणे, एक्सक्यूज म्हणजे कारण किंवा स्पष्टीकरण आणि मिसिव्ह म्हणजे औपचारिक पत्र किंवा अधिकृत सूचना. रिलोकेट म्हणजे स्थलांतरित करणे, म्हणजे एका जागेवरून दुसऱ्या जागेवर हलवणे. फोर्थकमिंग म्हणजे येणारे किंवा आगामी आणि होस्ट म्हणजे आयोजन करणारा, म्हणजेच ज्या ठिकाणी किंवा ज्या देशामध्ये ते सर्व कार्यक्रम किंवा सामने आता होणार आहेत ती जागा म्हणजेच इंडिया. तर या वाक्यामध्ये असं दिलं आहे की बांगलादेशचं जे बांगलादेश क्रिकेट बोर्ड आहे त्यांनी आपल्या संघाला सुरक्षेचा धोका असल्याचे कारण पुढे करून या ज्या पुढे येणाऱ्या स्पर्धा आहेत म्हणजेच ICCचा T20 जो वर्ल्ड कप आहे तर या वर्ल्ड कपमधून बांगलादेश या देशाचे जे सामने आहेत ते भारत सोडून कोणत्याही दुसऱ्या देशामध्ये ठेवावेत अशी मागणी बांगलादेशच्या क्रिकेट बॉडीने या ICC कडे केली असे या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. Bangladesh also proposed a ban on telecast of the IPL in the country. Proposed म्हणजे प्रस्ताव मांडणे, बॅन म्हणजे बंदी आणि टेलिकास्ट म्हणजे प्रदर्शित करणे किंवा दाखवणे. तर वरची जशी बांगलादेशने मागणी केली ICC कडे, त्याचबरोबर बांगलादेशने आणखी एक गोष्ट सांगितली की बांगलादेशमध्ये या IPLच्या मॅचेस दाखवले जाऊ नयेत. पुढची लाईन पाहूया. With the T20 World Cup launching on February 7 in India and Sri Lanka, a last minute scrambling for venues will be difficult. Launching म्हणजे सुरुवात होणे, लास्ट मिनिट म्हणजे शेवटच्या क्षणी, स्क्रॅम्बलिंग म्हणजे घाईघाईने किंवा गडबडीमध्ये एखाद्या गोष्टीसाठी हालचाल करणे. तर या वाक्यामध्ये असं दिलं आहे की भारत आणि श्रीलंका यांच्यामध्ये हा जो T20 world cup आहे तो 7 फेब्रुवारीपासून सुरू होत असल्याने, म्हणजेच थोडे दिवस आता बाकी राहिले असल्याने, अशा शेवटच्या क्षणी बांगलादेशच्या या मागणीमुळे जे क्रिकेटचे नवीन जे जागा त्या गोष्टीवर काम करणं ICC ला खूप अवघड जाऊ शकतं असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. Incidentally, Pakistan's games are slotted in Sri Lanka and even its biggest contest against India will be staged at Colombo on February 15. Slotted म्हणजे नियोजित आहेत किंवा ठरवले आहेत, बिगेस्ट कंटेस्ट म्हणजे मोठा सामना, स्टेज म्हणजे होणे किंवा पार पडणे आणि इन्सिडेंटली म्हणजे योगायोगाने. तर मागच्या वाक्यामध्ये जसं दिलं होतं की भारत आणि श्रीलंकामध्ये T20 world cup 7 फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. त्याचबरोबर योगायोगाने पाकिस्तानचे सामने श्रीलंकेमध्येच नियोजित असून भारताविरुद्धचा एक मोठा सामना देखील 15 फेब्रुवारीला कोलंबोमध्येच होणार आहे, म्हणजे श्रीलंकेमध्येच होणार आहे असे या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. With Bangladesh set to play four preliminary league games in India, relocation will affect hosting logistics. Preliminary म्हणजे प्राथमिक किंवा सुरुवातीचे, रिलोकेशन म्हणजे जागा बदलणे किंवा जागा हलवणे, अफेक्ट म्हणजे परिणाम होणे आणि लॉजिस्टिक्स म्हणजे साधन सामुग्री किंवा जी पूर्ण कार्यक्रमाची व्यवस्था आहे ती. तर या वाक्याचा अर्थ पाहूया. तर बांगलादेशचे जे सुरुवातीचे म्हणजे प्राथमिक 4 मॅचेस होणार आहेत ते भारतात होणार असल्याने तर त्या मॅचेस आता ऐन वेळेला हलवणे किंवा त्यांच्या जागांमध्ये बदल करणे ही गोष्ट या मॅचच्या प्लॅनिंगमध्ये आता परत खूप साऱ्या अडचणी निर्माण होऊ शकतात असे या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. This is a conundrum that will have been avoided had the BCCI waited for the hostile tide to turn. Conundrum म्हणजे गूढ समस्या किंवा गुंतागुंतीची परिस्थिती, होस्टाईल टाईड म्हणजे विरोधी परिस्थिती. तर इथे असं दिलंय की BCCI ने जर ही जी सध्याची भारत आणि बांगलादेश या दोन देशांमधील सध्या गंभीर वातावरणाची परिस्थिती आहे ती परिस्थिती शांत होईपर्यंत काही वेळ प्रतीक्षा केली असती किंवा प्रत्युत्तर देण्यापेक्षा थोडा संयम ठेवला असता तर हा गुंतागुंतीचा प्रश्न कदाचित टाळता आला असता असे या लाईनमध्ये सांगितलं आहे. The ties that bind India and Bangladesh, a nation birthed through the assistance of the former in 1971, now stand frayed. Ties म्हणजे संबंध, बाइंड म्हणजे जोडणे, असिस्टन्स म्हणजे मदत घेऊन किंवा सहकार्याने, फ्रेड म्हणजे तणावपूर्व होणे किंवा कमकुवत होणे. तर इथे असं दिलं आहे की 1971 साली भारताच्या मदतीने बांगलादेशची जी निर्मिती करण्यात आली होती आणि त्यामुळे भारत आणि बांगलादेश यांचे जे नाते मैत्रीपूर्व होते ते नाते आता तणावपूर्वक किंवा कमकुवत झाले आहे असे या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. Diplomacy is a complex interplay of adjustments and pragmatism. Diplomacy म्हणजे राजनैतिक संबंध, इंटरप्ले ऑफ ॲडजस्टमेंट म्हणजे समजूतदारपणाची परिस्थिती आणि त्याचबरोबर प्रॅग्मॅटिझम म्हणजे व्यवहार्यता, म्हणजे एखादी गोष्ट व्यावहारिकरित्या सोडवणे. तर इथे असं दिलं आहे की जे दोन देशामधले राजनैतिक संबंध असतात ते संबंध सांभाळण्यासाठी बऱ्याच वेळेस समजूतदारपणा आणि व्यवहार्यता दोन देशांमध्ये ठेवावी लागते, जेणेकरून त्या दोन देशांमधील संबंध सांभाळता येतील. कारण दोन देशांमधील जे राजनैतिक संबंध असतात ते वेळोवेळी बदलत असतात, त्यामुळे हे जे समजूतदारपणा आहे आणि व्यवहार्यता आहे या दोन गोष्टींमुळे हे संबंध टिकून ठेवता येऊ शकतात असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. The deposed former Bangladesh Prime Minister Sheikh Hasina sought refuge and was granted one in Delhi. Depose म्हणजे पदावरून काढून टाकणे, सॉट म्हणजे मागणे, रेफ्यूज म्हणजे आश्रय, ग्रांटेड म्हणजे मान्य करणे. तर इथे असं दिलं आहे की ज्या बांगलादेशच्या पूर्व पंतप्रधान शेख हसीना होत्या त्यांना सत्तेवरून काढून टाकल्यानंतर त्यांनी भारतामध्ये आश्रय मागितला आणि तो भारत सरकारने म्हणजेच दिल्लीतर्फे देण्यात आला. पुढची लाईन पाहूया. While the Indian government also paid its last respect to her arch rival and former prime minister late Khaleda Zia. Paid its last respect म्हणजे शेवटची श्रद्धांजली देणे आणि आर्च रायवल म्हणजे कट्टर प्रतिस्पर्धी. तर इथे असं दिलंय की भारताने एक प्रकारे राजनैतिक समतोल बाळगण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे ज्या शेख हसीना आहेत त्यांनाही भारतामध्ये आश्रय दिला. त्यांच्या ज्या एकेकाळी कट्टर प्रतिस्पर्धी होत्या खालिदा जिया, ज्यांचा काही दिवसांपूर्वी मृत्यू झाला, तर त्यांच्या मृत्यूबद्दल भारताने श्रद्धांजली अर्पण केली. अशा प्रकारे भारताने एक राजनैतिक समतोल बाळगण्याचा प्रयत्न केला होता असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. The ICC chairman Jay Shah has an unenviable task of maintaining neutrality while dealing with the present crisis. Unenviable म्हणजे कठीण किंवा अवघड, न्यूट्रॅलिटी म्हणजे तटस्थता, म्हणजेच कोणत्याही एका दिशेला झुकतं माप न ठेवणे आणि समतोल राखणे. क्रायसिस म्हणजे संकट. तर या वाक्यामध्ये असं सांगितलं आहे की सध्याचं जे संकटाची परिस्थिती आहे त्याच्यामध्ये प्रकारे तटस्थता राखण्याचं जे कठीण काम आहे ते काम सध्याचे जे ICCचे अध्यक्ष आहेत जय शहा त्यांच्यासमोर हे एक मोठं संकटाचं काम असणार आहे असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. The shrill reactions on either side of the border need to be tempered. Shrill म्हणजे आपण सुरुवातीला पाहिलं तसं तीव्र आणि टेम्पर्ड म्हणजे संयमित करणे किंवा कमी करणे. तर इथे असं दिलं आहे की दोन्ही देशांनी आपल्या ज्या तीव्र प्रतिक्रिया आहेत त्या कमी करायला हव्यात. आणि पुढचं अर्ध वाक्य पाहूया. Sports should not be handcuffed by political compulsions. Handcuff म्हणजे अडकून राहणे किंवा जखडून राहणे आणि पॉलिटिकल कंपल्शन्स म्हणजे राजकीय दबाव. तर या पूर्ण वाक्याचा आपण परत एकदा अर्थ पाहूया. तर दोन्ही देशांनी आपल्या तीव्र प्रतिक्रिया ज्या आहेत त्या कमी करायला हव्यात, जेणेकरून हा जो क्रिकेट खेळ आहे त्याला राजकीय दबावांनी जखडू नये किंवा खेळाला राजकारणामुळे अडवू नये असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. तर अशा प्रकारे आपण जी सध्याची भारत आणि बांगलादेश यांच्यामध्ये परिस्थिती आहे आणि त्या परिस्थितीचे खेळावर म्हणजेच क्रिकेटवर सध्या काय परिणाम होत आहेत याच्याबद्दल आजच्या आर्टिकलमध्ये पाहिलं. धन्यवाद.